नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात गीयन बारे सिंड्रोम या दुर्मिळ आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. आत्तापर्यंत एकूण एकशे एक रुग्ण सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष, पुणे जिल्हा अध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांनी गीयन बारे सिंड्रोम या दुर्मिळ आजारांवरचे उपचार शासकीय आरोग्य योजना अंतर्गत धर्मादाय नोंदणीकृत रुग्णालयात केले जावेत, याकरता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पार्थदादा पवार आणि आमदार चेतन तुपे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. वैद्यकीय सेलच्या वतीनं निवेदनं दिली. या प्रयत्नांना यश आल्याची माहिती त्यांनी नुकतीच दिली. अजितदादांनी याबाबत कार्यवाहीचे आदेश दिले असून आता गीयन बारे सिंड्रोमवरील उपचारांचा दोन लाखांपर्यंतचा खर्च शासन करणार असून रुग्ण आणि नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये. तसेच या आजारावरील चाळीस हजारांचे इग्लेबल इंजेक्शन आता मोफत मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पाहूया निनाद टेमगिरे पाटील यांनी साधलेला हा संवाद.
पुणे जिल्ह्यामध्ये जी बी एस व्हायरस म्हणून हा पूर्ण ठिकाणी फैलावला होता आणि ह्या व्हायरसमध्ये भरपूर रुग्ण आमच्या रुग्णांचे नातेवाईक आमच्या वैद्यकीय कक्षाला, आमच्या ऑफिसला येऊन भेट देत होते आणि भेट देताना सांगत होते की ह्या ह्या आजारामध्ये चाळीस हजार रुपयाचं जे ई ग्लोब्युलिन म्हणून एक इंजेक्शन आहे ते चाळीस हजार किमतीचं आहे आणि I C U, त्यांची लॅब टेस्ट, त्यांचा बेड चार्ज, असं सगळं व्हेंटिलेटर, त्यांचं हे सर सर्व मिळून एक लाख रुपये रोजचा खर्च त्यासाठी येत होता. मी वारंवार दादांकडं दीड ते दोन महिने झालं आमचे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडं पाठपुरावा करत होतो, पत्राद्वारे भेटून मा मागणी करत होतो की ह्या आजाराला कुठंतरी शासकीय मदत मिळाली पाहिजे. कुठंतरी महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, आपले पुणे शहरातली पुणे शहरी गरीब योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ह्या आजाराला कुठंतरी शासकीय योजनेत बसवा. आणि कारण की दिवसेंदिवस ह्या आजारावरती रुग्ण त्रस्त होत चाललेले आहे आणि हा आजार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यासाठी आमचे हडपसर विधानसभेचे लोकप्रिय आमदार चेतन तुपे पाटलांचाही मला त्या त्याच्यासाठी पाठिंबा मिळत होता. त्यांनीही दादांकडे पाठपुरावा केला आणि मीही दादांकडे पाठपुरावा केला. दादांचे आमचे युवा नेते पार्थदादा पवार यांच्याकडेही पाठपुरावा करत होतो आणि आज अखेर या पाठपुराव्याला यश आलं की आपल्या पुणे महानगरपालिके अंतर्गत जी शहरी गरीब योजना आहे याच्यामधून दोन लाख रुपये शंभर टक्क्यामध्ये उपचारासाठी आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या पुणे महानगरपालिका हद्दीतील कमला नेहरू हॉस्पिटल असेल, नवले हॉस्पिटल असेल, या हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे उपचार मोफत होणार आहे. खरोखर मी राज्याचे आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचे मी खरोखर आभारी आहे आणि खरोखर ह्या या निर्णयाचा खरोखर गोरगरीब नागरिकांना खरोखर फायदा होणार आहे आणि सर्वांनी याची नोंद घ्यावी.